निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये, नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, त्या बिग बिका म्हणतात ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, इथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत, देशाच्या राजधानीत? काय हे जे साहित्य महामंडळ आहे, ज्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत, I repeat, साहित्य महामंडळ, मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारनं दोन कोटी रुपये दिले की त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात. कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलायला असतात. कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर, ते उषा तांबेंनी ठरवले, ज्यांचे न पतिराज हे महाराष्ट्राचे पी डब्ल्यू डी सेक्रेटरी होते, सगळ्यात भ्रष्ट खातं हे मराठी भाषेवरती, राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार. नीलम गोऱ्हे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं. ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झालात उद्धव ठाकरे, मला आठवतंय बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये. सुरुवातीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी प्रश्न केला, हे कुठलं ध्यान आणलंय पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर. तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या, चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या. या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून, त्यांची मुलाखत घ्या जाऊन, त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले. गटनेते अशोक हरनळ, जा त्यांची मुलाखत घ्या, मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल.
आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते आहेत विनायक पांडे, त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा, विनायक पांडेंना. मी रेकॉर्डवर सांगतो आहे, ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे. विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले त्या बाईकडून नंतर, हे पण विनायक पांडेंची, अशोक हरनाळ यांची मुलाखत घ्या. अजून तुम्हाला काही नावं देईन दोन दिवसांनी. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही कोणावर थुंकताय? मातोश्रीवर? तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं? माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार, तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही. मी परत सांगतो, अशा घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही. एक संस्कार, एक संस्कृती असते. आम्ही गेलो, सोडून गेलो, दूर झालो, काही कारणं असतील तुमची. तुम्ही अशा प्रकारे विधानं करता मातोश्रीच्या बाबतीत, शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत, ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं, ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं, उपसभापती केलं, म्हणून तुमचा रुबाब आहे ना. मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <clears throat> साहित्य महामंडळ आहे, त्यांनी माफी मागायला पाहिजे. ज्या कोणी त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना, त्या कोण आहेत मला माहित नाही, त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहित नाही. हे साहित्य संमेलन भरवणार, मराठीचं उद्घोष करणार. आतापर्यंत आम्ही या विषयावर कधी बोललो नव्हतो. मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय, साहित्य आम्हाला कळतं, आम्ही लिहिणारे माणसं. असला म्हणून काय झालं?
विद्यमान उपसभापती आहे, तुमच्यावर हक्कभंगही येऊ शकतो.
मग काय झालं? आ दहा हक्कभंग आणा हो. मी विधानसभे विधा आता विधानसभा चालू आहे का मला सांगू नका. मी नीलम गोऱ्हे या व्यक्तीवर बोललो आहे. काय ती उपसभापती म्हणून बोलली का उद्धव साहेबांविषयी? सभागृहातला विषय का? मला तुम्ही नियम सांगू नका. मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे, मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे. कसला हक्कभंग? खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे. विश्वासघातकी बाई, काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी? हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो. आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोगून आलेलो आहोत सगळे. ईडी झालं, सीबीआय झालं, हक्कभंग पण झालेत आमच्यावर राज्य संसदेत दिलेत. काल काल नीलम गोऱ्हे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाजगी की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटलं. बोले, लोकांनी रेकॉर्ड केलेला आहे. मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला. जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते, तरी पन्नास लाख देऊ शकते. भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा.
लक्षवेधी लावायला, प्रश्न विचारायला, प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा. माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे. ते हक्कभंग आणा, काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा. ते संमेलन पूर्ण बघा, प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवार हे या संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष होते. शरद पवार शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागत होते, संजय नहार आहे सर्वचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा. आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांकडे गेले,
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
पण पवार साहेब गप्प आहेत, अजूनपर्यंत भूमिका नाही.
आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना. आता गप्प गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना. ही कोण बाई आहे नीलम गोऱ्हे? हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ ओकते? ठीक आहे, मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे कारणच झालं. हे साहित्य संमेलन नव्हतंच.
उद्घाटन झालं आणि नंतर आणि नंतर नीलम गोऱ्हेंची मुलाखत झाली.
अहो काय गरज काय?
नीलम गोऱ्हेंच्या मुलाखतीचं काही औचित्य होतं का?
अजिबात नाही. त्या परिसंवादाचंच औचित्य नव्हतं. अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले, त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मग तुम्ही अं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना का नाही बोलवलं व्यासपीठावरती? सगळ्यांना बोलवायचं ना. आम्ही कसे घडलो, आम्ही सांगितलं असं, आम्ही कसे घडलो, आम्ही कसे बिघडलो, असे काय म्हणालो. विकृत बाई आहे ती, विकृत आहे ती बाई नाही, ती बाई माणूस आहे. नीलम गोऱ्हे माफी मागण्याच्या लायकीची पण नाही.
आंदोलन तुमचं केलं नाही, तुम्ही आंदोलन करताय, तुमचं पक्ष आंदोलन.
आंदोलन सोडून द्या हो, आंदोलनात आम्ही बघू काय करायचं ते. पण साहित्य महामंडळ हे मराठी साहित्य विश्वातले एक भ्रष्ट संस्था झालेली आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम हे पैसे घेऊन, भेटी घेऊन लावलेले. त्यांनी ताबडतोब जर निषेध केला असता तर आम्ही मान्य केलं असतं की त्यांनाही मान्य नाही. पण हा चिखल फेक करून देण्यासाठी जो मंच उपलब्ध करून दिला त्याची किंमत मोजलेली आहे. व्यवहार झाले आहेत ना.
वेगळं काही
सध्याचं सरकार एकनाथ शिंदे असतील कोण आहे, हे यांची ताकद पैसा ही त्या सर्वत्र पैसा द्या आणि मान सन्मान मिळवा.
भ्रष्टाचारातला पैसा आहे, जमिनीतला पैसा, नगरविकास खात्यातला पैसा, समृद्धी महामार्गातला पैसा, एस आर ए मधला पैसा, म्हाडातला पैसा, बिल्डरांचा पैसा, हा पैसा अमर्याद पैसा, त्या पैशाचा वापर करून पुरस्कार, मान सन्मान, प्रतिष्ठा, आमदार खासदार विकत घ्यायचे, हे यांचं धोरण आहे. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनामध्ये एक संयमी भूमिका घेतली. मुख्यमंत्री म्हणून त्यांचं भाषण मी ऐकलं. जसं मुख्यमंत्र्यांचं भाषण असायला पाहिजे महाराष्ट्रात तसं ते होतं. पण त्यांनी ही जी पिलावळ त्यांच्या आसपास होती त्या पिलावळीचा उच्छाद ते रोखू शकले नाही.